मीनाक्षीताई त्यांच्या बाल्कनीत बसून दूर क्षितिजाकडे पाहत होत्या. सायंकाळचे सोनेरी रंग आकाशात पसरले होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर मात्र उदासीची गडद छाया होती. त्यांच्या हातात त्यांची जुनी डायरी होती. तिची पाने आता पिवळी पडली होती, पण तिच्या प्रत्येक पानात त्यांच्या भूतकाळातील एका महत्त्वाच्या क्षणाची, भागाची आठवण दडलेली होती. आज त्यांच्या गळ्याला पुन्हा त्रास जाणवत होता. डॉक्टरांनी त्यांना जास्त बोलणं टाळायला सांगितलं होतं. ज्यासाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या मधुर आवाजाने आणि प्रभावी वक्तृत्वाने जिंकलं होतं. आता त्यांना ही शिक्षा एखाद्या भयानक स्वप्नासारखी होती. त्यांना आठवला त्यांचा तरुणपणीचा एक दिवस. शाळेत एका मोठ्या वक्तृत्व स्पर्धेत त्यांनी भाग घेतला होता. त्यावेळी त्यांचे वडील त्यांच्यासोबत आले होते. स्पर्धेच्या आधी त्या खूप घाबरल्या होत्या. "काय झालं बाळा, एवढी घाबरलीस का?" त्यांच्या वडिलांनी त्यांच्या डोक्यावर हात फिरवत विचारलं होतं. "बाबा, खूप भीती वाटतेय. जर मी व्यवस्थित बोलू नाही शकले तर?" मीनाक्षीताईंचा आवाज थरथरत होता. "अगं, तू काळजी करू नकोस. तुझ्या आवाजात एक जादू आहे, एक वेगळीच ओढ आहे. तू फक्त तुझ्या मनातले विचार स्पष्टपणे मांड. बाकी सगळं ठीक होईल." त्यांच्या वडिलांनी त्यांना धीर दिला होता. आणि खरंच, त्या स्पर्धेत मीनाक्षीताईंनी आपल्या प्रभावी वाणीने सगळ्यांना मंत्रमुग्ध करून टाकलं होतं. त्यांना पहिला पुरस्कार मिळाला होता आणि त्या दिवसापासून त्यांच्यासाठी वक्तृत्वाचे आणि भाषणांचे अनेक दरवाजे उघडले होते. पण आज त्याच आवाजावर बंदी आली होती. त्यांना आठवलं, काही महिन्यांपूर्वी एका भाषणाच्या कार्यक्रमात त्यांनी सतत 2 तास भाषण केलं. त्यानंतर त्यांच्या गळ्याला खूप त्रास झाला आणि डॉक्टरांनी तपासणी करून सांगितलं की त्यांच्या स्वरयंत्राला गंभीर इजा झाली आहे. त्या दिवसापासून त्या शांत झाल्या होत्या. घरात असूनही त्या नसल्यासारख्या झाल्या होत्या. त्यांच्या शब्दांची जादू हरवली होती आणि त्यांना एकाकीपणा जाणवत होता. त्यांच्या नातीने, छोटी रियाने हळूच त्यांच्या मांडीला स्पर्श केला. "आजी, काय बघताय एवढ्या वेळ?" मीनाक्षीताईंनी तिच्याकडे पाहिलं आणि हलकेच हसल्या. बोलण्याची इच्छा असूनही त्या काही बोलू शकल्या नाहीत. त्यांनी फक्त रियाच्या डोक्यावरून हात फिरवला.
रिया त्यांच्या डोळ्यांत बघून म्हणाली, "आजी, तुम्हाला बोलायचं आहे ना काहीतरी? तुमचे डोळे बोलतायत." मीनाक्षीताईंनी रियाला जवळ ओढलं आणि तिला कुशीत घेतलं. त्यांना वाटलं, या लहान मुलीला त्यांच्या मनातलं दुःख कसं कळालं? तेवढ्यात त्यांचा मुलगा अविनाश त्यांच्याजवळ आला. "आई, रिया काय म्हणतेय?" मीनाक्षीताईंनी रियाकडे आणि मग अविनाशकडे पाहिलं. त्यांनी आपल्या डायरीकडे इशारा केला. अविनाशने डायरी हातात घेतली आणि तिचे पानं उघडले. त्यावर काल रात्री मीनाक्षीताईंनी लिहिलेली काही वाक्ये होती. माझा आवाज गेला असला तरी माझ्या मनातले विचार अजूनही जिवंत आहेत. मला बोलायचं आहे, खूप काही सांगायचं आहे, पण गळा साथ देत नाही. अविनाशने डायरी वाचून आईकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत एक कळ दाटून आली. त्याला आपल्या आईची अवस्था बघवत नव्हती. "आई, तू काळजी करू नकोस. डॉक्टरांनी सांगितलं आहे ना, उपचार सुरू आहेत. लवकरच तुझा आवाज परत येईल." अविनाशने त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. पण मीनाक्षीताईंनी फक्त मान हलवली. त्यांना डॉक्टरांच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास नव्हता. त्यांना वाटत होतं, त्यांचा आवाज आता कायमचा हरवला आहे. रिया अचानक म्हणाली, "आजी, तुम्ही गाणं गाऊन दाखवा ना मला. तुम्ही किती छान गाता." मीनाक्षीताईंनी रियाकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यांत एक क्षणिक चमक आली. त्यांना आठवलं, रिया लहान असताना त्या तिला नेहमी गाणी म्हणून दाखवायच्या. अविनाश म्हणाला, "रिया, आजीला आता त्रास होतोय बोलायला. तू नको त्रास देऊ तिला." पण रियाने हार मानली नाही. ती मीनाक्षीताईंचा हात धरून म्हणाली, "प्लीज आजी, फक्त एक गाणं. हळू आवाजात गा." मीनाक्षीताईंनी रियाच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांतली निरागसता आणि प्रेम बघून त्यांना नकार देणं शक्य नव्हतं. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि हळुवारपणे एक जुनं गाणं गुणगुणायला सुरुवात केली. त्यांचा आवाज पूर्वीसारखा मधुर आणि स्पष्ट नव्हता, पण त्यात एक वेगळीच भावना होती. एका हरवलेल्या आवाजाची तळमळ आणि पुन्हा व्यक्त होण्याची तीव्र इच्छा.
त्या क्षणी बाल्कनीतील शांत वातावरणात एक हळुवार सूर घुमला आणि त्या सुरात मीनाक्षीताईंच्या मनात दडलेल्या वेदना आणि आशेचा एक अनोखा संगम अनुभवायला मिळाला. तो आवाज हरवलेला होता, पण त्यात एक नवीन सुरुवात करण्याची आणि पुन्हा आपल्या भावना व्यक्त करण्याची एक शक्तिशाली प्रेरणा नक्कीच होती. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.